तुमचं नाव काय सर?
अहो, आमच्या नावाचं काय करायचं ते सांगा ना एकदा आधी.
अहो तुम्ही ह्या अंबिका पतसंस्थेमध्ये म्हणजे काय म्हणून आहात तुम्ही?
असेल काहीतरी.
असेल काहीतरी म्हणजे?
हा, मग आता काय आता एवढे घेऊन काय करायचं काय तुम्हाला सांगा ना.
नाही नाही, अहो पण तुमचं नाव विचारते, तुम्ही म्हणता असेल काहीतरी, नाव नाही सांगू शकत?
नाही, नाव नाही सांगा. काय नाव सांगायचं तुम्हाला सांगा ना.
अरे म्हणजे या शाखेमध्ये कोणीच नाव सांगायला तयार नाहीये.
पण नाव सांगायचं काय तुम्हाला माहिती द्यायची कशाची हे तर सांगा ना एकदा आधी.
नाही नाही, मी तेच विचारते ना, आपलं म्हणजे कोण आहे नेमकं आम्हाला कळलं पाहिजे ना.
हा, आता तुम्हाला माहित नाही का आम्ही कोण आहे?
तुम्ही शाखेचे कर्मचारी, मला माहिती असतं तर मी विचारलं असतं का?
तुम्ही बी काम केलंय ना आमच्याकडं.
नाही नाही नाही, मी इथं कामच नाही केलेलं तुमच्या इथं.
नाही नाही हा,
मी या इथं पहिल्या वेळेस आलेले, परत सांगते तुम्हाला, मी या शाखेमध्ये पहिल्यांदा, ऐका तिकडं का होईना मा केलेलं आहे, मला तुमचं नाव माहिती असतं.
ऐका ना, इथं नाही म्हणत मी, श्रीरामपूर शाखेत केलंय ना, मग तुम्हाला माहिती आहे ना सगळं कोण आहे काय आहे, तेच म्हणतो ना मग.
बरं ठीक आहे, तुमच्याकडे ओळखपत्र आहे का?
असा विषय आहे ना.
तुमच्याकडे ओळखपत्र आहे?
आहे ना, ओळखपत्र आहे ना, देतो ना, आहे ना.
दाखवा ना मग, त्याच्यावर असेल दाखवा, मी त्याच्यावरून बघते, नका सांगू, द्या ना नाव, नाव सांगा, ओळखपत्र दाखवा.
हो हो,
या शाखेतच जर मी पहिल्याच वेळेस आले तरी त्या मॅडम म्हणतात कर्ज घेतलं, तुम्ही म्हणता इथं काम केलं, आणि तुम्ही तर याच्यातून चोर.
इथं काम केलेलं बोललेच नाही मी तुम्हाला.
अहो आत्ताच फेसबुक लाईव्ह लाईव्ह चालू आहे, तुम्ही खोटं बोलू नका.
तुम्ही तुम्हाला मी काय बोललो तुम्हाला? हा लाईव्ह राहू दे ना, मी घेतो ना लाईव्ह. लाईव्हला काय लागत ते घ्या लाईव्ह घ्या, त्याला मी घेतो लाईव्ह.
घ्या ना, घ्या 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 ना लाईव्ह, पण तुमचं नाव सांगा ना, सांगा नाव सांगा.
सांगतो ना, चला तुमचं बी बोलते जाऊ दे, त्याला काय ते. हा
<laughs> तिकडून मॅडम घेतात, तुम्ही घ्या, माझं तर फेसबुक लाईव्ह घ्या ना, पण नाव सांगा ना.
घ्या घ्या घ्या, काय अडचण नाही, काय अडचण नाही, आम्ही घेतो.
म्हणजे ह्याही आता म्हणजे मॅडम एक नंबर नाव सांगत नाही, त्या मॅडम नाव सांगत नाहीये, खाली ते म्हणतात आमच्या आजोबांची जागा आहे ही, स्वतःची आहे का भाडोत्री आहे ते विचारते, ते सांगत नाही. तुम्हाला नाव विचारते, तुम्ही सांगत नाहीये. तुम्हाला नाव सांगता येईल का सर?
सांगा तुम्हीच सांगा आता तुमचं काय म्हणणं, तुम्ही कशासाठी आले ते सांगा ना एकदा आधी.
माझ मी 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 निर्भय महाराष्ट्र पार्टी अहिल्यानगरची जिल्हाध्यक्ष आहे.
हो दे. बरं बरं आहे, ठीक आहे.
हां हां आम्ही आम्ही प्रत्येक फायनान्स कंपनी असू, पतसंस्था असू, शासकीय कार्यालय असू, आम्ही जनता मालक आहे आणि मी तर या पतसंस्थेची सभासद आहे, त्यामुळं मी माहिती विचारते.
हां बरं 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 ठीक.
हां, मग तुमचं नाव विचारलं,
बरं, माझं नाव संदीप नाथा पवार. हां बोला, काय म्हणता?
तुमचं ओळखपत्र, ओळखपत्र नाही अहो, पण ओळखपत्र असेल ना बँकेचे कर्मचारी, द्या, दाखवा दाखवा ना मग सर, दाखवा ना.
हां सांगितलं तुम्हाला, नाव सांगितलं ना तुम्हाला माझं. आता देतो ना, आहे ना, मग तेच म्हणतो ना तुम्हाला.
ते शूटिंग पण चालू ठेवा मॅडमजी, आणि तुमचे सी सी टी व्ही कॅमेरे पण चालू आहे, मॅडम घेतात ते शूटिंग, तुम्हाला अडचण.
हा हे काय चालू आहे, चालू आहे, चालू आहे सगळे आमच्याकडे, ते बी चालू आहे, तसं काही विषय नाही.
हा दाखवा ना मग ओळखपत्र दाखवा,
हो ठीक ठीक. बरं, ओळखपत्र देतो तुम्हाला, त्याचं काय करायचं पुढचं बोला.
ओळखपत्र तर दाखवा ना सर, तुमच्याच हातात ठेवा, तिथूनच दाखवा, आम्ही पुढचं नंतर सांगते, आधी ओळखपत्र दाखवा दाखवा.
देतो ना, देतो ना. हा ठीक आहे ना. हा ठीक आहे. हां हां
<laughs> त्या मॅडम बघा घेतात ते शूटिंग. चेहरा पण दिसू द्या मॅडम तुमचा, मोबाईलने झाकू नका मॅडम, मोबाईल थोडा साईडला धरा म्हणजे तुमचा चेहरा दिसेल याच्यामध्ये.
मॅडम हे साध्य करून काय होणार तुम्हाला?
ते काय साध्य केल्यानंतर मला काय होणार आहे, मला काय मिळणार आहे हे तुम्हाला समजेल, पण तुम्ही ओळखपत्र दाखवा ना.
साध्य करून काय करणार ते तर कळू द्या ना आम्हाला. तेच म्हणतो ना मग, असा विषय आहे ना, तेच म्हणतो ना तुम्हाला.
ओळखपत्र दाखवत होते ना तुम्ही आता, मग का दाखवत नाहीये?
हा ठीक आहे, ठीक आहे, देतो ना,
किती वेळ लागेल ओळखपत्र दाखवायला तुमचं?
देतो ना. ओळखपत्र दाखवून तुम्हाला काय देत, त्याच्यात तेच नाव आहे, याच्यात बी हेच नाव आहे ना, काही वेगळं थोडी आहे काही.
अहो पण पण दाखवायला अडचण काय आहे तुम्हाला?
देतो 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 ना, देतो ना, पंधरा मिनिटं देतो तुम्हाला.
आ दाखवा, किती वेळ लागेल? पंधरा मिनिटं देतील का?
हम्म, हम्म.
ठीक आहे, चालू राहू द्या. मॅडम चेहरा लपू नका, मोबाईलमुळे तुमचा चेहरा दिसत नाहीये. इकडून घ्यावा लागेल मॅडमचा चेहरा.
हा घेतो ना.
हे मॅडम तर चेहराच झाकता ते सारखा सारखा. हा चेहरा दाखवू दे ना, पाहू द्या ना. तुम्ही अंबिका महिला पतसंस्थेच्या कर्मचारी आहेत, कोण आहे काय आहे, तुम्हाला नाव सांगता येत नाहीये. नावच सांगत नाहीत तुम्ही. नाव सांग पंधरा मिनिटं लागतील का सर?
हो
म्हणजे कुठं हेडशाख येऊन बोलवायचे का घरी आहे का कुठून मागवायचे का?
देतो ना तुम्हाला, एक शाखेत कशाला लागत नाही, ओळखपत्र जवळच असतं.
दाखवा ना मग, दाखवायला पंधरा मिनिटं लागतात.
हम्म.
हा
माझ्या मग माझे काम आहे ते महत्वाचं नाही का मला आता?
आता तेच मी म्हणते, मी आल्यापासून बघते बँकेमध्ये या पतसंस्थेमध्ये गर्दी किती आहे बघा ना.
हो तेच सांगतो ना मग.
तुम्हाला एवढे काम आहेत तुमच्या मागे, तेच बघते ना मी.
हम्म. आता तुम्हाला आमचे आमच्या मागे आमचे काय काम ते सांगायचे का तुम्हाला आता?
नाही नाही, मग तेच मी म्हटलं ना, हे तुमच्या घरी खाजगी शूटिंग घ्यायला नाही आलेली मी, ही पतसंस्था आहे, ऐकून घ्या.
ते सांगायचं का? तुमचं महत्वाचं नाही ना आम्हाला एवढं लगेच. तेच सांगतो ना मग, तेच सांगतोय तुम्हाला.
हे घरी शूटिंग घ्यायला नाही आलेले मी, खाजगी नाहीये, ही पतसंस्था आहे, पतसंस्थेमध्ये आलेली आहे मी.
हम्म.
आणि पतसंस्था म्हणजे स्वमालकीची नाहीये, सभासदांची ठेवीदारांची आहे.
हो आम्हाला कळतं, आम्हाला पण कळतं मॅडम. हा.
आतापर्यंत कोणीच ना. तुम्हाला पण फोन करायचा का? आकाच्या आकाला फोन लावायचा असेल तर लावू शकता, स्पीकरवर टाकलं तर जास्त बेटर राहील.
अहो माझ्या माग माझे काम चालू आहे, मला काय करायचं ते.
अहो तुमचे कामच मग किती काम आहे ते दिसतात ना तुमच्या मागे.
हा तेच सांगू राहिलो तुम्हाला.
आ चालू दे तुमचं काम चालू दे, मी माझं काम चालू ठेवलेलं आहे, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा.
मग आता आहे ना, एक काम करा, तुम्ही दोन मिनिट बसा खाली आता.
नाही मला मला उभं रा नको, उभं राहिलेलं मला चांगलं वाटतंय, मी उभी राहते, तुमचं चालू द्या.
बसा मग बसा. हा बसून घ्या तुम्ही खाली आता. हा खाली बसून घ्या तुम्ही आता.
मी खाली बसायचं की उभं राहायचंय?
तुम्हाला जे करायचं ना तुम्ही दोन बसा ना तिथं आता.
हा नाही असू द्या ना, तुमचं काम, तुमच्या मागं कामं खूप आहे, तुम्ही तुमची कामं चालू ठेवा, चालू ठेवा.
तेच सांगतो ना. हा ठीक आहे ना मग.
मॅडम, एवढे करण्यापेक्षा आपले आपले जे कर्ज घेतलेले आपण तेवढे भरले ना, तेच सांगतो तुम्हाला.
मी तेच विचारते, ऐकून घ्या. मॅडमही तेच म्हणले, मला कर्ज घेतलेलं दाखवून द्या.
ते दुसरे तुम्हाला हे करायची गरज नाही आहे तुम्हाला हे करायची.
ऐका, मी तेच विचारते, कर्ज घेतलेलं तुम्ही मला आता दाखवून द्या, प्रूव्ह करा कर्ज घेतलेलं आहे म्हणून.
कारण हा तुम तुमचे प्रूफ द्या ना. आमच्या एवढे काय आहे, आमच्या संस्थेचे कुठं काय झाले दाखवून द्या तुम्ही.
काय अहो तो विषय तुम्ही विषयांतर करू नका. तुम्ही बोलले ना कर्ज घेतलेलं आहे, मला दाखवून द्या.
नाही, तेच म्हणतो ना मग.
हा, हे उत्तर नसल्यामुळे हे काम आहेत. तुम्ही बोलले ना, मला दाखवून द्या कर्ज घेतलेलं, प्रूव्ह करा तुम्ही मी कर्ज घेतलेलं आहे म्हणून.
हा, तेच सांगतो तुम्हाला. किती का पतसंस्थेचे
त्याच्यामध्ये किती काय अडचण आहे तुम्हाला? तुम्हाला अडचण काय आहे? मी कर्ज घेतलं, मग कशाला बाकीचं बोलताय तुम्ही?
आम्हाला काहीच अडचण नाही. ठीक आहे, ठीक आहे, जाऊन चला, काय अडचण नाही.
हा, जाऊ द्या. मग काय असं विनाकारण बोलायचं का?
तुम्हाला काय बोलायचं ते बोलत राहा, जाऊन. मला नाही बोलायचं तुमच्याबरोबर.
आणि मग कशाला पुढं वाढवताय कर्ज घेतलं म्हणून?
हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, आता नाही बोलत, बोला तुम्ही, चालतं तुमचं काय असेल.
हा? हे काय आहे सर, कसली पावती आहे?
मला नाही माहिती, नाही माहिती मला.
हा, माहित नाही. हे काय मॅडम, तुम्हाला सांगता येईल का? ते कशाचं काय लिहितात माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला माहिती आहे का? वा, अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील खैरी निमगाव या गावामध्ये आहे. ते म्हणतात कशाचं काय ते काही माहित नाही. हा, काय लिहिलेलं आहे काय काहीच त्यांना माहित नाहीये. वा,
आमची काय कामं चालू आहेत ते तुम्हाला सांगत बसेल ते काम आता.
तुम्ही तुमचा भरणा करून घ्या.
खाजगी काम नाही विचारत तुम्ही, खाजगी काम नाही करत आहे बर का.
त्यांचं त्या काम करू राहिले, आपण आपलं काम करून घ्यायचं.
तुम्ही खाजगी काम करत नाहीये बर का. तुम्हाला खाजगी प्रश्नांची उत्तरं नाही विचारत आहे आम्ही. हा, कशाचं आहे काय ते विचारत नाहीये. या ठिकाणी खाजगी सावकारकीच चालू झालेली आहे ना. तुम्हाला तुमचं जर खरोखर पारदर्शक व्यवहार असताना तुम्ही पटपट विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली असती. आणि तुम्ही ज्या अर्थी प्रश्नांची उत्तर देत नाही ना त्याच्यामध्येच सगळं कळतंय ना. हा,
मॅडम, आता डेलीचा भरणा आहे, रोजचा दैनिक भरणा आहे.
मी तेच विचारलं ना.
हे तुम्ही स्वतः काम करताय, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहे.
मग तुमच्या मशीन, अहो मी काम नाही करत, मी काम करत नाहीये.
एकदम लहान मुलासारखं तुम्ही प्रश्न विचारू राहिल्या.
तुम्ही विचारा ना कुठं काम करते, तुम्ही दाखवून द्या.
तेच म्हणतोय ना मग, तुम्ही पण या संस्थेत काम केलंय आमच्यावाल्या, तुम्हाला डेलीचा भरणा माहिती आहे, सगळं माहिती आहे, तरी तुम्ही विचारताय का ते?
मी ऐका ना, मग मशीन कुठे तुमचं? मशीन कुठे? थांबा, तुम्ही म्हणताय ना तुमचं मशीन कुठे?
तेच म्हणतो ना. आता ऑनलाईन झाले सगळं, मशीन बिशीन काही नाही आता कुठं.
मशीनवर पावत्या मारतात मग ऑनलाईन म्हणजे कसं मोबाईलवर आहे का?
हो
मग ते दाखवून द्या ना, ते दाखवून द्या ना.
हो, आता तेवढं तर माहिती पाहिजे ना तुम्हाला, तेच सांगतोय ना तुम्हाला.
ऐका ना, ते माहिती आहे मशीन पण असतं, मग तुमचं मोबाईलवरच्या पावत्या.
आता एवढं हुशार आहे तुम्ही सगळ्या, आता अध्यक्ष आहे म्हणता, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे ना.
हा हा मग आय अहो पण मी जरी सांगितली माझी ओळख, पण तुम्ही ओळख सांगा ना ना. तुम्हाला तुमचं ना ओळखपत्र मागितलं, कुठं दिलंय?
सांगितलं ना तुम्हाला, माझं नाव बी सांगितलं, सगळं सांगितलंय तुम्हाला.
हा, ओळखपत्र मागितलं ना तुम्हाला, तुम्ही कुठं दिलंय ओळखपत्र?
अजून काय सांगू तुम्हाला?
बोला ना.
देतो ना ओळखपत्र देतो ना तुम्हाला.
ठीक आहे ठीक आहे द्या.
आता मला माहित असतं तुम्ही येऊन राहिले, मी ओळखपत्र सगळंच घेऊन आलो असतं ना लगी.
नाही झालेत फोन झाले नाही. तुम्ही तर म्हणले पंधरा मिनिट, तुम्ही अहो सोबत घेऊन येतो म्हणजे तुम्ही बोलले नाही इथं आहे म्हणून, तुमच्याकडे जवळच आहे बोलले ना.
तुम्ही आधी सांगायचं ना येऊ राहिले म्हणून तुम्ही.
तुम्हीच सांगताय आणि तुम्हीच परत म्हणता, पण तरी पण काम करत असताना ओळखपत्र घालणं पण बंधनकारक आहे ना.
हा तेच म्हणतो. आहे ना मग आमच्याकडं सगळे आमच्याकडं.
हा मग आम्ही आम्ही कसं काय ओळखायचं तुम्ही ह्याच बँकेचे कर्मचारी म्हणून?
आमचा ड्रेस कोड आहे, सगळं आहे आमच्याकडं.
ड्रेस कोड आहे पण ओळखपत्र पण पाहिजे ना.
हो, चुकीचं काम नाही आमच्याकडं कोणतं.
चुकीचं काम नाही मग नाव का सांगत नाही तुम्ही? तुमचं बरोबर काम असतं ना तर तुम्ही नावं सांगितली असती.
आता किती वेळा सांगू तुम्हाला नाव?
बरं सर, तुम्हाला मॅनेजर कोण आहे ते सांगता येईल का? मॅनेजर सांगता येईल आपल्या पतसंस्थेचं मॅनेजर कोण आहे? अंबिका महिला पतसंस्थेची शाखा खैरी निमगाव. बरं त्यांचं काम होऊ द्या, काम करूपर्यंत आपण त्यांना विचारू, ते दाखवणार आहेत आपल्याला ओळखपत्र वगैरे. शाखेत सोने तारण कर्ज व माल तारण कर्ज सुविधा उपलब्ध आहे, परंतु सोनार नाहीये. सोनाराची पण भूमिका ह्या मॅडमच करतात, ते मॅडम बजावतात. मॅडमचा नवरा तिकडे जेल भोगून आलेला त्या शाखेमध्ये आहे, श्रीरामपूरच्या हेड ऑफिसमध्ये, मेन शाखेमध्ये, आणि मॅडमला नाव सांगता येईना. सगळं तिकडं विचारायचं, फोनवरती विचारून घ्यायची माहिती, त्यांना तसं सांगता येत नाही. मॅडम तुमचा सीसीटीव्ही कॅमेरा चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका.
ते बरोबर नव्हतं.
त्याला पावती जोडली नाही, काय नाही. आता द्या नंबर सर, तुमचं ओळखपत्र द्या, ओळखपत्र ओळखपत्र द्या.
कोणती पावती लिहिली तुम्ही? कोणती पावती लिहिली?
खाजगी प्रश्न नाही विचारत आहे मी. पतसंस्थेचा मी सभासद आहे, मी पतसंस्थेची सभासद आहे, मला दाखवा ओळखपत्र दाखवा.
बिना पावतीचे पैसे भरता येतात का? तेच म्हणतो मग मी, बिना पावतीचे कुठं कोणत्या बँकेत पैसे घेताय का?
ते पाहिलं ना मी आता, तुम्ही काय केलं ते पाहिलं ना.
हा, मग आता काय दिलं ते? तेच सांगतो ना मग. आता तुमच्या समोर पावती लिहिली, सगळं केलं.
तुम्ही ऑनलाईन बोलले ना, ऐका ना, हा ते बघितले सगळं, सगळ्याचं ऑडिट पब्लिक ऑडिट करायला लावणार आहे मी, ह्या पतसंस्थेचं पब्लिक ऑडिट करायला लावणार आहे मी.
हा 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 तेच तेच म्हणतो ना. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे,
तुम्ही जर खरे असते ना तर तुम्हाला पटपट नावं सांगा.
आम्ही खरेच आहे ना. आता नाव सांगितलं ना तुम्हाला.
मग ओळख तुम्ही बोलले ना ओळखपत्र दाखवतो म्हणून, ठीक आहे द्या,
ठीक आहे, देतो देतो ओळखपत्र बी देतो तुम्हाला. तुमचं ओळखपत्र कुठे?
तुमचं दाखवा ना.
माझं देतो ना. तुमचं कुठे आहे आता?
हा आहे आहे माझं फेसबुक लाईव्ह आहे, तुम्हाला माहिती आहे, आणि तुम्ही ओळखताय ना मला.
तुम्ही कशासाठी आले काय आले तिला पाहिजे ना. तेच म्हणतो ना मग मी, हा तेच म्हणतो ना मग.
मी तर तुम्हाला ओळखत नव्हते पण तुम्ही ओळखताय ना मला.
आता तुम्ही तर म्हणले आम्ही काम केलंय, मग तेच म्हणतो ना मग.
हो मालक आहे, जनता मालक आहे. बोला ना. हे खाजगी तुम्हाला खाजगी तुमच्या आयुष्याबद्दल आम्ही विचारत नाहीये, पतसंस्था आहे नाही तुम्ही सांगताय, त्याच्यामुळे मी तुम्हाला हेही सांगते की जनता आहे, मी अगोदर जनता आहे, जनता मालक आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आम्ही कुठं का आयुष्य विचारू राहिलो तुम्हाला, घरचे विचारू राहिलो. हो
हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणावीसशे पन्नास साली संविधानात सांगितले.
हो
छत्रपती शिवाजी महाराज यांनी देखील सांगितलं की हे राज्य रयतेचं आहे, आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी पण तेच सांगते की जनताच मालक आहे.
आहे ना, बरोबर आहे.
जनताच मालक, मालक तर आहेच पण सभासद पण आहे मी. त्याच्यामुळे मालकांना प्रश्न नाही विचारायचे.
ठीक आहे.
आहे का ओळखपत्र?
हो देतो, ओळखपत्र देतो ना तुम्हाला.
म्हणजे श्रीरामपूरहून मागवायचंय का हेड ऑफिसवरून?
कशाला श्रीरामपूरला तिथं कशाला मागायचं?
मग आता तुम्ही म्हणताय, तुम्ही म्हटले असतं तर मी सोबत घेऊन आलो असतो.
ओळखपत्र आपल्याकडे बरोबर असतं. आता देतोय ना मग.
मग अडचण काय, अडचण काय आहे मग सर?
हा, मग आता आम्हाला माहीत नव्हतं ना. तेच सांगतो मॅडम, देतो तुम्हाला ओळखपत्र पाहिजे, भेटून जाईल तुम्हाला.
अडचण
एवढा काय विचार करतो आपण? त्या संस्थेचं काम करतो, ओळखपत्र आहेच ना आमच्याकडं.
मॅडमचा तर हात दुखला असेल मोबाईल हातामध्ये ठेवून ठेवून, पण नाव इतक्या वेळात नाव सांगितलं असतं ती वेळ पण आली नसती मॅडम तुमच्यावर. आत्ता ओळखपत्र घातलेलं आहे मॅडमनी, आत्ता ओळखपत्र घातलेलं आहे पण नाव सांगत नाहीये. हं? नाहीये का ओळखपत्र?
मॅडम तुम्हाला किती वेळा सांगितलं, पंधरा मिनिटं लागतील म्हटलं ना तुम्हाला.
पंधरा मिनिटं म्हणजे इथं नाहीये का तुमचं?
हा, मग तुम्हाला आता आधी सांगितलं, आत्ता आधी सांगितलं, इथंच आहे ना, देतो ना तुम्हाला.
मग पंधरा मिनिटं म्हणजे फक्त काढून दाखवायला पंधरा मिनिटं लागतात का?
हा, काढून दाखवायला पंधरा मिनिटं लागतात, मला जावं लागेल ना, तेच सांगतो ना तुम्हाला.
पण आता तुम्ही कामात तर व्यस्त नाही. कुठे कुठे जावं लागेल? तुम्ही तर म्हणता इथंच ओळखपत्र आहे. हं? असं सांगा ना आता तुमच्याकडे नाहीये म्हणून आणावं लागेल.
अहो मॅडम, ओळखपत्र काम चालू असतानाच घालतात ना, तर तसं आपण दिवसभर आपल्या का कामाचं त्या लागलो घेऊन फिरणार आहे का?
हं? बोला. नाही नाही मग आता हो, अकरा ते पाच तुमची जी वेळ आहे ना त्या वेळेमध्ये तुम्ही घातलंच पाहिजे, बंधनकारक आहे त्याला.
हा, तेच म्हणतो मग आता माझं तेच. हो आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना.
हे काय मॅडमनी घातलं, मी आल्यानंतर दोन्ही मॅडमनी घातलेलं आहे. नाव सांगितलं नाही पण घातलंय, काहीतरी पट्टे अडकवलेत, नाव मला सांगितलेलं नाही त्यांनी.
हा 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 हा.
पण तुम्हाला अडचण काय?
मला नाही अडचण काहीच.
मग पंधरा मिनिटं कशासाठी?
देतोय ना मग, जरा थोडं थांबा ना, जरा बसा ना जरा. तुम्ही एकच लावून धरले, द्या ओळखपत्र, द्या ओळखपत्र, देऊ राहिलो ना.
आम्हाला माहित नाही ना, मी नाही ना ओळखत तुम्हाला.
हा बस बस. हा, नका ओळखू ना, मी नाही ओळखत तुम्हाला पण.
मला तुम्ही ओळखता सगळेजण. आ आता आल्याबरोबर तुम्ही तर बोलले मी तुम्हाला ओळखलंय, तुम्ही करताय.
तुम्ही म्हणले ना आता तुम्ही ओळखत नाही. आज तुम्हीच बोलले ना आधी. मग आता आम्ही आता या संस्थेत लोन नाही घेतलं, आमचं झालं, तमकं झालं, तुम्हीच बोलले ना, तुम्हीच बोलले आधी, सुरुवात तुम्ही केली ना.
हा, अहो काय दोन दोन पद्धतीने बोलताय तुम्ही. ठीक ठीक आहे, चला चला ठीक आहे, सांगा. पंधरा मिनिटं कशासाठी पाहिजे तुम्हाला? होय, पंधरा मिनिटं का? म्हणजे येऊन तर सांगून तर पंधरा मिनिटं होऊन गेलेले आहेत.
मला येऊन नाही झाले अजून पंधरा मिनिटं.
नाही ना?
हा,
बर
तेच सांगू राहिलो, देतो ना.
ठीक आहे ठीक आहे. खोटं बोलायलाही पण काही लिमिट असेल.
हा, असं आमचं तेच म्हणणं आहे, जरा आधी स्वतः आपली बाजू बघायची, नंतर दुसऱ्याला बघायचं, असं बस संपला विषय.
हां हो हा, नाही नाही, माझी बाजू क्लिअर आहे म्हणून मी म्हणते. माझं तुम्ही मला म्हटले ना कर्ज घेतलं, मला तुम्ही प्रूव्ह करून दाखवा.
हा ठीक आहे.
मी गेले दोन अडीच वर्षापासून म्हणते कर्ज घेतलं तर मला दाखवा, पण त्यांना दाखवता येईना.
हा हा हा,
हं?
भेटेल.
दाखवताच येईना त्यांना.
हे बघा, असं चालू आहे या ठिकाणी व्यवहार. यांना काही सांगता येईना. हे फक्त म्हणजे जनतेला तर त्रास दिलेलाच आहे. यांच्या पायी सोनारांनी आत्महत्या केलेली आहे. यांच्या पायी कित्येक लोकांच्या चोऱ्या झालेल्या आहेत. तिथून गोडाऊन मधून अकराशे बत्तीस कट्टे एका याचे गेलेले आहे. याच ठिकाणी मी काम केलेलं होतं अंबिका महिला पतसंस्था मेन शाखेमध्ये अठरा वर्ष. ह्या बाईचा नवरा तिकडं मॅनेजर आहे आणि त्यांनी चुकीचे खोटे अन्याय करून माझ्या मिस्टरांना इतकं टॉर्चर केलेलं आहे का त्यांचं हार्ट अटॅकने निधन झालेले आहे. आणि हे संपूर्ण जनता बघत आहे. हेच या शाखेचा कारभार आहे. यांना उत्तर सुद्धा देता येत नाहीये. हे जर खरे असते तर यांना यांची स्वतःचं नाव सांगायला लाज वाटली नसती पाहिजे. स्वतःचं नाव सांगायला लाज वाटते, याच्यावरून हे सिद्ध होतंय की इथं काय कारभार चालू आहे म्हणून.
लाज बीज कोणाची काढायची नाही मॅडम.
मॅडम, तुम्हाला नाव सांगतायला सुद्धा तुम्हाला मॅनेजर कोण आहे ते विचारतं, त्यांना नाव सांगते माहीत नाही. तुम्हाला तुमचं नाव विचारलं तुम्हाला माहीत नाही. त्या मॅडमला त्यांचं नाव विचारलं त्यांना माहीत नाहीये. ही जागा भाडोत्री आहे की अंबिका महिला पतसंस्थेची स्वमालकीची आहे ते विचारलं ते तुम्हाला सांगता येईना. खाली विचारलं ते म्हणे आमच्या मालकीची, तिथे जाऊन विचारलं म्हणे माझी नाहीये, माझ्या आजोबांची आहे. मग ही पतसंस्था आजोबांची आहे तर त्या माणसाला त्यांच्या आजोबाचं पण नाव सांगता येईना. आणि या माणसाला विचारलं आहे पंधरा मिनिटं आहे पण द्यायचं नाही. यावरून या ठिकाणचं अंबिका महिला पतसंस्थेचा कारभार कसा चालतोय हे फेसबुक लाईव्ह आहे आणि हे संपूर्ण जनतेने देखील पाहिलेलं आहे. परंतु आम्ही परत या ठिकाणी येणार आहोत. अंबिका महिला पतसंस्था खैरी निमगाव शाखा, अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील खैरी निमगावची ही शाखा आहे. आपण आत्ताच या ठिकाणी पाहिलेलं आहे. या ठिकाणी हे जे घर आहे म्हणजे खाली घर आहे, वरती <coughs> त्यांचीच पतसंस्था भाडोत्री म्हणून आहे, परंतु त्यांना नाव सांगता येत नाहीये. हे काय इथे आतापर्यंतचा अंबिका महिला पतसंस्थेचा सगळा कारभार बघितलेला आहे सगळ्यांनी. कोण आहे नाव सांगता येईल का? ही ही बिल्डिंग कुणाची आहे?
आमचे आजोबाची
कोणाची?
दुसरीकडे आमच्या.
नाही नाही, मालक मालक
पण आमचं घर त्यांचा आणि आमचा काही संबंध आहे का?
इत सर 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 एक मिनिट एक मिनिट.
मग इकडे काय बोलतात तुम्ही कॅमेरे?
काय आहे इथं?
ही बिल्डिंग कोणाची आहे?
कोणती
आमच्या आजोबाची,
ही बिल्डिंग हा
दुसऱ्याची आमची आमची नाही.
आमच्या आजोबाची.
तुमच्या आजोबांचे नाव सांगता येईल?
मग शेजारी पाजारी काय काय कारण आहे?
अहो शेजारी पाजारी नाही, ऐकून घ्या, माझा
काय तुम्ही दुसरं काय करे?
आमच्याकडे काय काम आहे?
संबंध आहे.
तुम्ही आले कोणाकडं?
तुमचं नाव सांगा बरं. सांगा. हा दादा, तुमचं नाव सांगा.
काय करायचं मग? हा मग पत्ता होता कुठे आहे?
हा मग जाऊन आले ना.
हा मग जा ना तिकडं, मग तिकडंच जा.
अहो जाऊन आले मी, ऐकून घ्या. मी वरून विचारलं तुम्ही.
मी माझं इथे इथे ही पतसंस्था अंबिका महिला पतसंस्था आहे आणि या पूर्ण जनता
कुठं? ते तिकडे जा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक
बघते, जनता बघते. हे काय फक्त व्हिडिओ शूटिंग नाहीये.
ठीक आहे, काय अडचण नाही.
हा,
ठीक.
तुम्हाला तुमच्या आजोबांचं सांगायचं नाहीये.
नाही सांगायचं आम्हाला, नाही सांगायचं, नाही सांगायचं मला.
म्हणजे या खैरी निमगाव शा- ऐका, या खैरी निमगाव शाखे इथं आहे अंबिका महिला पतसंस्थेची शाखा. तर यांना कुणा असा कारभार या ठिकाणी चालू आहे. नाहीच सांगता येणार ना. चालू ठेवा, फेसबुक लाईव्ह चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही किती बिझी आहे तुम्ही सांगितलं ना, ते आता जनतेने पाहिलेलं आहे. चला, हा चला, वंदे मातरम. आम्ही आता परत या ठिकाणी खैरी निमगाव शाखेमध्ये आम्ही येणार आहोत. संपूर्ण जनतेने देखील पाहिलेलं आहे अंबिका महिला पतसंस्था काय उद्योग करत आहे. यांना स्वतःचं नाव.